पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा उद्या कोणत्या गटामध्ये पळणार आहे? आणि नक्कीच आत्ता चिठ्ठी निघाली सर्जाची आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये, ज्या बैलानं धुमाकूळ घातलाय आपल्या पळण्याच्या जोरावरती आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये तो कमाल करण्यासाठी येतोय. असा हा पंचम हिंद केसरी पैलवान अभिजित भैया पयार पवार यांचा वेगाचा शेवट, त्यांचं काळीज उद्या पळणार आहे श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये. गट क्रमांक एकमध्ये वेगाच्या शेवट सर्जाची चिठ्ठी निघाली आणि आणि ती चिठ्ठी जी आहे ती पब्लिकनंच निघाली, एक नंबर गटामध्येच निघालेली आहे. नक्कीच बघूया, गाडी एक नंबर तासावरून पळणार आहे या बैलगाडा क्षेत्रातला पंचम हिंद केसरी सर्जा. आता बघूया, कारण की वाटतं एवढं सोपं नाही. महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून मै मैदानामध्ये सगळी बैल आलेली आहेत. नक्कीच या वेगाचा शेवट सर्जा काय कमाल करतोय उद्याच्या मैदानामध्ये बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या वेगाचा शेवट सर्जाला. सर्जा उद्या गुलाल घेरे बाबा. धन्यवाद व्हिडिओ आवडला तर.